संभाजीनगरचे पालकमंत्री, कॅबिनेट मंत्री संजय शिरसाट यांची सुपुत्री हर्षदा शिरसाट यांच्यावर अंबादास दानवे यांनी आरोप केलेले आहेत आणि मुदत संपल्यानंतर मतदार यादीमध्ये नाव टाकण्यासाठी अर्ज केल्याची सुद्धा तक्रार त्यांच्याकडे प्राप्त झाली, असा गंभीर स्वरूपाचा आरोप त्यांचा आहे. आपल्यासोबत संजय शिरसाट साहेब आहेत, आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. दानवे साहेब यांचं प्रेम तुमच्या पर-, प्रती वाढत चाललं असं म्हणा.
अहो, या माणसाने पहिले मतदार नोंदणी प्रक्रिया काय असते ना हे समजून घेतलं पाहिजे. मूर्खपणाचे स्टेटमेंट का करतात हे लोक? मतदार नोंदणी प्रक्रिया ही आजही चालू आहे, आत्ताही चालू आहे. तुम्ही तुमचं नाव आताही नोंदवू शकता आणि हे, हे निरंतर चालणारी प्रक्रिया आहे. आता ज्या ठिकाणी आपण राहायला गेलो तिकडचं नाव टाकणं हा काही चुकीचं नाही आहे, पण तो दो दोन ठिकाणी नाव नसावं. एक ठिकाणचं तुम्हाला मायनस करता येतं, दुसरीकडे टाकावं लागतं. आणि मी यासाठी निवडणूक आयोगाला, महाराष्ट्राच्या निवडणूक आयोगाला मी स्वतः भेटलो. त्यांना सांगितलं की एकतीस जुलै नंतरचे जे काही नावं आहेत, ते लाखो नावं आहेत, त्यांचा तुम्ही समावेश करून घ्या. तर मला हे तुम्हाला त्याच्याकडे काही पुरावा नसतात, हे माझ्याकडे पुरावा आहे, हे राज्य निवडणूक आयोगाचा आहे. त्यांनी सांगितलं की एकतीस जुलैची जी यादी जी आम्ही सीज केली त्यानंतर कोणताही नवीन मतदार हा यादीमध्ये येणार नाही, हे स्पष्टपणे त्यांनी दिलेलं आहे. त्यांच्या सह्या आहेत त्या. आणि म्हणून ज्यांची अर्धी माहिती असून असा आवासा आणतात ना की विद्वानासारखे, डोकं ठिकाणावर करत जा ना. आणि माहिती नसेल ना तर संबंधित जे डिपार्टमेंट आहे, कलेक्टर आहे, जाऊन त्यांच्याकडून माहिती घेतली पाहिजे. म्हणून तुम्हाला सांगतो, हे फक्त संजय शिरसाटची मुलगी, तिला काय बोगस मतदानाला जायचं होतं का? किती बालिशपणाचं स्टेटमेंट आहे की नाही? आणि तुम्ही दाखवता.
त्यांचं असं म्हणणं आहे की सव्वीस ऑक्टोबर रोजी त्यांनी अर्ज केलेला आहे आणि सव्वीस ऑक्टोबरला त्यांनी म्हटलंय की नाव जाहीर करावं आणि यासाठी त्यांनी प्रसारमाध्यमांसमोर सुद्धा आपली भूमिका मांडली.
अहो, तुम्ही सव्वीस ऑक्टोबरची बोलताय, मी तुम्हाला लाखो लोकांनी अर्ज केलेले आहेत, परंतु झालंय काय, निवडणूक आयोगाने एकतीस जुलै ही त्या दिवशी शेवटची तारीख म्हणून ती यादी सीज केलेली आहे, फ्रीज केलेली आहे. त्याच्यानंतरचे नाव येणार नाही. आणि आमचं सुद्धा ते मागणी होती की तुम्ही सर्वांची नावं घ्या, परंतु त्यांनी मला पत्र दिलं, लेखी पत्र दिलं त्यांनी. आणि म्हणून नाव ही प्रक्रिया जी पुन्हा पुन्हा सांगतो, निरंतर चालणारी प्रक्रिया, तुम्हाला आजही तुमचं नाव नोंदवता येतं, परंतु मतदार यादीमध्ये ते घेतल्या जाणार नाही. येणारी या नंतरची जी निवडणूक असेल त्याच्यामध्ये ते नाव येऊ शकतं, आताच्या यादीमध्ये ते नाव येणार नाही.
तुमची आता भूमिका नेमकी काय असणार? कारण अंबादास दानवे यांनी यापूर्वी सुद्धा तुमच्यावर बरेचसे आरोप केलेले आहेत, कुटुंबियांवर आरोप केले आहेत.
काय बोलावं त्यांना?
ते अत्यंत विद्वान लोक आहेत. ते आव असं आणतात जसं काय काहीतरी स्फोट करतायत, काहीतरी मोठी काहीतरी बातमी सांगतायत आणि त्याच्यामध्ये देशामध्ये फार भूकंप येणार आहे, महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये भूकंप येईल, असं काहीतरी बालिशपणाचे वक्तव्य करणं हे त्यांचा स्वभाव झालेला आहे. म्हणून त्यांच्यावर मग जास्त भाष्य करणं योग्य नाही.
आज सेना भवन समोर, दादरच्या सेना भवन समोर मनसेनं बॅनरबाजी केली आहे. जो ठाकरेंचा सेवक तोच नगरसेवक, मुंबईचा नगरसेवक, असे असे बॅनर लावलेले आहेत. याकडे नेमकं कसं पाहता तुम्ही?
ठाकरेचा नगरसेवक तोच नगरसेवक, पण कोण
ठाकरेंचा सेवक तोच मुंबईचा नगरसेवक.
ठाकरेचा सेवक? शिवसेना प्रमुख शिवसैनिक म्हणायचे, माझा सहकारी म्हणायचे. आता हे सेवक ठाकरेचा सेवक असला तर नगरसेवक होतो. हा नवीन चमत्कार जर करत असतील तर देव त्यांचं भलं करू.
नक्कीच. मुंबई महानगरपालिकेच्या पण निवडणुका आहेत आणि भाजपनं मिशन एकशे पन्नास राबवण्याचा निर्धार केल्याचं बोललं जात आहे आणि यापैकी शंभर जागेवर ते निवडून येतील असा सुद्धा विश्वास ते व्यक्त करतायत. मग असं जर असेल तर मित्र पक्षांवर अन्याय होणार नाही का? कारण त्यांच्या वाटेला मग फक्त अठ्ठ्याहत्तर जागाच येतात.
असं नसतं. भाजपने त्यांची भूमिका अधिकृतपणे कुठे जाहीर केलेली नाही आहे. त्याचा निर्णय देवेंद्र फडणवीस साहेब घेतील. महायुती होईल की नाही होईल याचा निर्णय देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे साहेब आणि अजितदादा घेतील. म्हणून कोणी कोणतेही काही जरी स्टेटमेंट दिलं तर त्याला तसा अर्थ ना राहणार नाही. आणि म्हणून महानगरपालिका जिंकणं हे हा महायुतीचा असलेला धर्म आहे.
अंबादास दानवे यांनी देवेंद्र फडणवीस यांचा मेवा भाऊ असा उल्लेख केलेला आहे आणि अजित पवार यांचे सुपुत्र पार्थ पवार यांचा जो जमीन व्यवहार प्रकरण समोर आलेला आहे त्या प्रकरणी बावनकुळेंनाच देवाभाऊंनी त्यांना वाचवण्यास सांगितलंय अशा स्वरूपाची टीका सुद्धा केली आहे.
त्यांनी काय टीका केली मला माहीत नाही, परंतु एक निश्चित आहे, देवेंद्र फडणवीस साहेबांनी सांगितलं की आम्ही कुणालाही माफ करणार नाही, योग्य ती चौकशी करू. त्या पद्धतीने त्यांनी चौकशी सुरू केलेली आहे. जर चौकशी करायची नसते तर त्यांच्याकडून महसूलचा जो काही पैसे भरून घ्यायचे ते घेतले नसते, तेही माफ केले असते. परंतु कायद्याच्या नियमाच्या बाहेर जाऊन कोणी काय कोणताही गैरप्रकार केला असेल तर त्या त्याच्यावर कारवाई होईल हे देवेंद्र फडणवीस साहेबसुद्धा बोललेत, अजितदादाही बोललेले आहेत. म्हणून आता याच्यावर आम्ही जास्त चर्चा करत नाही.
नक्कीच. वारंवार विरोधक आरोप करतायत की महायुतीमध्ये कुठेतरी धुमसत आहे आणि तिन्ही पक्षाच्या नेत्यांमध्ये आतून काहीतरी फाटलेलं आहे. याकडे नेमकं तुम्ही कसं पाहता आणि विरोधकांची तोंड नेमकं कशी बंद करणार?
हे बघा, त्यांना तर आमच्यावर टीका करण्याशिवाय पर्याय नाही. त्यांनी स्वतःचं पहिलं पाहिलं पाहिजे. स्वतःचं ठेवायचं झाकून आणि दुसऱ्याचं पाहायचं वाकून, ही त्यांची असलेली रोजची प्रॅक्टिस झालेली आहे. Congress त्यांच्याबरोबर आहे का? शरद पवार त्यांच्याबरोबर आहेत का? काही जे नाही आहेत ते सोडून दिलं आणि आमच्या युतीमध्ये फाटाफूट आहे. आमची युती मजबूत आहे. महायुतीचाच नगरपालिका असेल, जिल्हा परिषद असेल आणि महानगरपालिका, यावर भगवा फडकल्याशिवाय राहणार नाही.
नक्की. धन्यवाद आमच्याशी बातचीत केल्याबद्दल. कॅमेरा पर्सन योगेश गुरवसह Girish Gaikwad, T V nine Marathi, Mumbai.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी, एकमेव.